नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
हत्तूर जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला मतदान करा, उज्ज्वलाताई हविनाळे. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या निवडणुका सुरू झाल्या असून हत्तूर जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला मतदान करा असे आवाहन हत्तूर जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ उज्ज्वलाताई हविनाळे यांनी प्रचारादरम्यान मतदारांना आवाहन केले आहे. डॉक्टर चंदगोंडा हविनाळे कुटुंब हे अनेक वर्षापासून राजकारणात असल्याने त्याचा राजकीय अनुभव मोठा आहे आणि या भागातील सर्व शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देण्यासाठी कायम तत्पर असतात आणि वैद्यकीय क्षेत्रातील अनुभव आणि कावीळ तज्ज्ञ म्हणून या भागात त्यांचं मोठे नावलौकिक आहे. त्याचप्रमाणे त्यांचे पुत्र आणि अनिल हविनाळे यांनी देखील तीच परंपरा कायम राखत वैद्यकीय सेवा पुढे सुरू ठेवली आहे आणि हत्तूर जिल्हा परिषद गटात कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती असलेले बरूरगाव सध्या हविनाळे परिवाराच्या वतीने नावलौकिक आहे. म्हणून आता त्याची सून उज्ज्वलाताई हविनाळे यांनी देखील राजकीय वारसा जपत जिल्हा परिषद हत्तूर गटाच्या निवडणुकीत उतरल्या आहेत. विशेषतः महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1500 रुपये प्रत्येक महिलांना देण्यात येत आहे आणि ते कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी आणि महिलांना सक्षम करण्यासाठी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या उज्ज्वलाताई हविनाळे यांना येत्या शनिवारी दिनांक 7 फेब्रुवारीला कमळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करून जिल्हा परिषदेत पाठवून द्यावे. कारण एक महिला महिलांची अडचण समजून घेऊ शकते, म्हणून सर्वांनी मतदानरूपी पाठिंबा द्यावा असं आवाहन मतदारांना यावेळी उज्ज्वलाताई हविनाळे यांनी केले आहे. हत्तूर जिल्हा परिषद गटातील गावांची नावे पुढील प्रमाणे आहेत: हत्तूर, आहेरवाडी, घोडातांडा, सिंदखेड, चंद्राळ, कणबस, बोरुळ, मद्रे, आनंदनगर तांडा, कुलकर्णी तांडा. एकूण मतदार 17,629. औराद पंचायत समिती गणात औराद, बरूर, संजवाड, बोळकवटे, हत्तरसंग, कुडल, बंकलगी, होनमुर्गी, बिरनाळ, राजूर, नांदणी या गावांचा समावेश आहे. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.